नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर अपात्र महिलांनासुद्धा आता तीन हजार रुपयाची रक्कम उद्या या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर डी बी टीच्या माध्यमातून जे काही अपात्र महिला ठरल्या होत्या, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते, त्यानंतर इन रिन्युअल पेंडिंग होते, तर असे जे काही अपात्र महिला आहे तर यांच्या बँक खात्यामध्ये उद्याला या बँक खात्यामध्ये पैसे यांचे जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट, त्यानंतर पेंडिंगमध्ये आहे, इन रिन्युअल, त्यानंतर भरपूर महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत. तर अशा महिलांनासुद्धा डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते चेक करून घ्या. तर ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेला आहे तर त्यांचे फॉर्म अप्रूव्ह होण्यास सुरुवात झालेले आहेत, तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर लगेच भरा. फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर वेबसाईटवरून तुम्ही तुमचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका तुम्हाला इथं करायच्या नाही यावरती डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते पोर्टलवरचे सुद्धा अप्रूव्ह होणे सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर आता कशाप्रकारे चेक करायचं आहे, तर सर्वात पहिले तुम्हाला इथं ॲप्लिकेशन लॉग इन केल्यानंतर ॲप्लिकेशन यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही जर आजच अर्ज केलेला असेल, तुमचा सात दिवसांमध्ये अप्रुव्हलचे जे काही स्टेटस आहे तिथं पेंडिंग म्हणजे पेंडिंग जर दाखवत असेल तर तुमचा जो काही फॉर्म आहे ते सात दिवसाच्या तुमचा अप्रुव्हल होणार आहेत, जे की पोर्टलवर भरलेले आहेत. त्यानंतर इथून तुम्ही ॲक्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची संपूर्ण डिटेल्स इथून चेक करू शकता. तर सर्व महिलांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं पैसे जमा करण्यात आलेले आहेत, तर लवकरात लवकर चेक करून घ्या. तर सर्वात पहिले तुम्हाला आता चेक करायचं की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर चला बघूया. तर त्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर मला यू डी आय असं टाईप करायचं आहे, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर लाडकी बहीण योजनेचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहे त्यांच्या बँक खात्यात अधिक पैसे जमा झालेले नसेल तर सर्वात पहिले तुम्ही तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर डी बी टीच्या माध्यमातून त्यामध्ये त्याची जी काही रक्कम आहे ते जमा झालेली असेल तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला अशा प्रकारचं एक इंटरफेस दिसेल. तर इथं आल्यानंतर एक तुम्हाला ऑप्शन मिळेल इथं, तिथं यामध्ये चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला यायचं आहे, तर इथं भरपूर तुम्हाला ऑप्शन इथं दिसतील. तर इथं आल्यानंतर एक बँक सेंडिंगचं ऑप्शनसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सर्वात पहिले आपण इथं लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या महिलांचे चेक करायचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत तर ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे.
तर सर्वात पहिले तुम्हाला ज्या कोणाचं तुम्ही चेक करायचा त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या महिलांच्या बँक खात्यात कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला त्या कस्टमरचा किंवा महिलांचे तुम्हाला आधार नंबर आणि कॅप्चा टाकून log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण ही जी डिटेल्स आहे ती फिल करून घेऊया. त्यानंतर log in with O T P या ऑप्शनवरती आपण क्लिक केलेलं आहे. तर इथं थोडा लोडिंगसुद्धा घेईल. त्यानंतर तुमच्या ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे त्यानंतर तुमच्या आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक आहे तर अशा रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी इथं सेंड करण्यात येईल. ते ओ टी पी आपल्याला इथं टाकायचं आहे, लॉग इन करायचं आहे, बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही तिथं चेक करू शकता की तुमचं जे काही बँक पासबुक आहे ते ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे. इनॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला त्या सर्वप्रथम तुमचं जे काही बँक पासबुक आहे ते इथं लिंक करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक बँक सेंडिंग स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल. तर क्लिक केल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही चेक करू शकता की तुम्ही कोणते बँक तिथं ॲक्टिव्ह आहे किंवा इनॲक्टिव्ह आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तर त्यानंतरच तुमचे जे काही पैसे आहेत ते त्या बँक खात्यामध्ये इथं जमा होतील. तर सर्व जे काही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जर भरलेले नसेल, अधिक काही पेंडिंग दाखवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर जे काही आता अन्नपूर्णा योजना त्याच्या माध्यमातून तीन गॅस सिलेंडर आता महिलांनासुद्धा मिळणार आहे. ते त्याचे जे काही वाटप आहे ते पंचवीस जे काही ऑगस्टपासून आता सुरू होणार आहेत. त्यासाठी जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर तुम्हाला के वाय सी करायची आहे. त्यानंतरच तुम्हाला त्याचे जे काही तीन गॅस सिलेंडर आहे ते रिफिल करून तीन मोफत गॅस सिलेंडर वर्षाला मिळणार आहे. तर एकूण तीन वर्ष तुम्हाला जे काही तीन तीन गॅस सिलेंडर इथं मिळणार आहेत. तर त्यासाठी जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel upload केलेला आहे. तरी लाडकी बहीण योजनेबद्दल काही अडचणी असतील, फॉर्ममध्ये काही त्रुटी झालेली असेल ते दुरुस्ती करायची असेल किंवा फॉर्म तुमचा एडिट करायचा असेल, इन रिन्युअलमध्ये असेल, एडिट करायचं असेल, अशा भरपूर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.